सांगली जिल्ह्यातील हृदयरोग्यांसाठी एकशे आठ रुग्णवाहिका ठरली वरदायनी. आतापर्यंत पाच हजार तीनशे दोन रुग्णांना झाली मदत. आजच्या धकाधकीच्या जीवनात रुग्णांनी वेळात वेळ काढून आपल्या हृदयाची तपासणी करून घेऊन त्याची काळजी कशी घेता येईल, हृदय जास्तीत जास्त निरोगी ठेवून त्याचा सकारात्मक उपयोग कसा करता येईल, या सर्व गोष्टींचा विचार करण्यासाठी दरवर्षी एकोणतीस सप्टेंबर हा दिवस जागतिक हृदय दिवस म्हणून साजरा केला जातो. आरोग्याची समस्या केव्हा, कुठे आणि कशी निर्माण होईल हे सांगता येत नाही. संकटाच्या वेळी मदतीला धावून येणाऱ्यांची संख्या फार कमी असते. पण हृदयविकाराने पीडित रुग्ण असो, प्रसूतीच्या कळा सोसणारी महिला अथवा अपघातातील जखमी असो, एकशे आठ हा क्रमांक डायल केल्यावर सुसज्ज अशी रुग्णवाहिका रुग्णांच्या मदतीसाठी धावून येते. त्यानंतर रुग्णवाहिकेतील तज्ज्ञ डॉक्टर पेशंटच्या परिस्थितीनुसार नजीकच्या रुग्णालयात किंवा सरकारी जिल्हा रुग्णालयात रुग्णाला दाखल करतात. राष्ट्रीय आरोग्य अभियान, सार्वजनिक आरोग्य विभाग व भारत विकास ग्रुप, बीव्हीजी इंडिया लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने मागील दहा वर्षापासून राज्यामध्ये एकशे आठ रुग्णवाहिकेची सेवा राबविण्यात येत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये एकूण चोवीस रुग्णवाहिका कार्यरत असून आतापर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये तब्बल पाच हजार तीनशे दोन हृदयविकाराने पीडित असणाऱ्या रुग्णांना सेवा दिली आहे, अशी माहिती सांगली जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर कौस्तुभ घाटुळे यांनी जागतिक हृदय दिवस निमित्त आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली.